Marathi Express.
तुम्ही गावाच्या प्रत्येक देवळात जा, देवळात गेल्याच्या नंतर त्या देवळामध्ये घंटीजवळ तिथं कंस लटकवलेली असतात. शेतकरी वाकड्या दांडीची जी कंस आहेत तर ती वावरातनं घेऊन येतो आणि देवळामध्ये लटकवतो. कशासाठी माहिती आहे? आजूबाजूला देवळाच्या पाखरं असतात आणि या पाखरांना खायला भेटलं पाहिजे. अरे हे पाखरं उपाशी मरता कामा नयेत, कारण की एक ह्याच पाखरामध्ये पांडुरंग वसतो आणि हेच पाखरू म्हणजे पांडुरंगाचा अवतार आहे. अरे छोट्या छोट्या पाखरांचा विचार ज्या बापानं केला तो बाप शेतकरी अडाणी नेमका कसा मला सांगा ना. आज बऱ्याच लोकांना वाटतं शेतकरी म्हणजे अडाणी आहे, त्याला काय कळतंय, शेतकरी म्हणजे असाच आहे, शेतकरी म्हणजे गावठी राहणं. आता मी एका शेतकऱ्याचा पोरगा आहे. आज तुम्हाला इथं कपड्यामध्ये दिसत असलो तरी उद्या जर तुम्ही आलात तर शेतामध्ये फाटकं बन्याल घालून राबणारं हे शेतकऱ्याचं पोरगं आहे. तुमच्यात आणि माझ्यात काहीच फरक नाही, तुमचे पोरं जसे आहेत तसाच मी आहे. पण आलं पाहिजे, पोरांना सांगितलं पाहिजे. आज बऱ्याच लोकांना वाटतं की बाबा शेतकरी अडाणी आहे, त्याला काय कळतंय. भलेही शेतकरी अडाणी असला ना, तुम्ही देवळात जा, प्रत्येक गावाच्या देवळात जा, मायबाप माऊल्यांना हा प्रसंग माहिती आहे. तुम्ही गावाच्या प्रत्येक देवळात जा, देवळात गेल्याच्या नंतर त्या देवळामध्ये घंटीजवळ तिथं कंस लटकवलेली असतात. शेतकरी वाकड्या दांडीची जी कंस आहेत तर ती वावरातनं घेऊन येतो आणि देवळामध्ये लटकवतो. कशासाठी माहिती आहे? आजूबाजूला देवळाच्या पाखरं असतात आणि या पाखरांना खायला भेटलं पाहिजे. अरे हे पाखरं उपाशी मरता कामा नयेत, कारण की एक ह्याच पाखरामध्ये पांडुरंग वसतो आणि हेच पाखरू म्हणजे पांडुरंगाचा अवतार आहे. अरे छोट्या छोट्या पाखरांचा विचार ज्या बापानं केला तो बाप शेतकरी अडाणी नेमका कसा मला सांगा ना. कसं काय आमचा बाप शेतकरी अडाणी आहे? आमचा बाप अडाणी नाहीच आहे.